श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं माझे यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी म्हणतात, जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस. कष्ट कराल तर पैसा वाढेल, गोड बोलाल तर ओळख वाढेल आणि आदर कराल तर नाव वाढेल. उद्याच्या सुखासाठी थोडासा त्रास सहन करावाच लागतो. जोपर्यंत तुम्ही सहन करताय तोपर्यंत तुम्ही चांगले असता, पण ज्या दिवशी तुम्ही प्रतिउत्तर देता त्या दिवशी तुम्ही वाईट झालेले असता. पाप केल्याने ते विसरत नाही आणि पुण्य केल्याने ते हरवत नाही. हा स्वा श्री स्वामी समर्थांचा गूढ आणि गहन संदेश आपल्याला कर्माच्या अचूक परिणामाची जाणीव करून देतो. या वाक्यामध्ये आपल्या जीवनाचं संपूर्ण सत्य लपलेलं आहे. आपण जे काही करतो त्याचे फळ आपल्या जीवनात नक्की मिळते. चांगले कर्म केले तर त्याचे फळ सकारात्मक रूपाने परत येते आणि वाईट कर्म केल्यास त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. स्वामी समर्थ हे सद्गुरू, ज्ञानी आणि करुणामूर्ती होते. त्यांनी लोकांना नेहमी सत्कर्म करण्याची शिकवण दिली. त्यांच्या शिकवणीनुसार आपण आयुष्यात कितीही श्रीमंत, सामर्थ्यवान किंवा प्रसिद्ध झालो तरी आपल्या कृतीच आपले खरे ओळखपत्र असतात. पैसा, पद, मान, सन्मान हे तात्पुरते असतात, पण केलेले कर्म कायमचेच असतात. पाप म्हणजे केवळ दुसऱ्याला इजा करणे नाही, तर खोटे बोलणे, फसवणूक करणे, लोभ, ईर्ष्या आणि स्वार्थीपणा यांचाही त्यात समावेश होतो. अशा कृती केल्यावर त्याचे परिणाम आपण लपवू शकत नाही. त्याचप्रमाणे पुण्य म्हणजे केवळ दानधर्म नव्हे, तर प्रामाणिकपणा, प्रेम, मदत, क्षमा, संयम आणि दुसऱ्यांच्या हितासाठी केलेली कृती हे सुद्धा पुण्यात मोडते. स्वामी समर्थांचा संदेश आपल्याला आठवण करून देतो की आयुष्यात प्रत्येक क्षणी आपण योग्य निर्णय घेतला पाहिजे, कारण आपल्या प्रत्येक विचार, शब्द आणि कृतीचा परिणाम आपल्या जीवनावर होतो. आपण जसे कर्म करतो तसेच त्याचे फळ आपल्याला मिळते. हीच कर्माची उलट अटल नीती. आजच्या गतिमान आणि स्पर्धात्मक युगात लोक पटकन परिणाम मिळवण्यासाठी चुकीचे मार्ग अवलंबतात, पण स्वामी समर्थ सांगतात की अशा मार्गाने मिळालेले यश हे अल्पायुषी असते. खरी समृद्धी आणि समाधान हे केवळ सत्कर्मातूनच मिळते. पुण्य केल्याने ते कधीच हरवत नाही. ते आपल्या जीवनात सुख, शांती आणि चांगल्या संधीचे रूप घेऊन येते. चला, आजच्या या शुभ दिवशी आपण एक संकल्प करू. आपले विचार, शब्द आणि कृती हे नेहमी सत्य, प्रामाणिकपणा आणि करुणा यांनी प्रेरित असतील. दुसऱ्यांना मदत करण्याचा, त्यांच्या चेहऱ्यांवर हसू आणण्याचा.
दुसऱ्याला सुख देण्याचा दुसऱ्याला मदत करू. खरं तर यशस्वी कथा वाचून केवळ संदेश मिळतो, पण अपयशाची कथा वाचून यशस्वी होण्यासाठी कल्पना मिळतात. आयुष्य नेहमी सज सजग आणि सक्षम राहिले पाहिजे, कारण हवामान कधी बदलेल हे सांगता येईल, पण माणसे कधी बदलतील हे कधीच सांगता येत नाही. सर्वांत अर्पण भक्ती श्रेष्ठ आहे. पूजा करताना मी तुझा दास आहे असे म्हणावे, म्हणजे प्रेम येते. आपल्याला जे जे आवडते ते ते मनाने भगवंताला अर्पण करावे. इथे सर्व काही मनानेच करायचे असते. प्रेरणादायक संदेश दिला आहे. येतील येतील संकटे अनेक, परंतु घाबरू तू नकोस. शा रस्ता दाखवील स्वामी, तो मार्ग कधी बदलू नको. हा विचार आपल्याला धैर्य, श्रद्धा आणि सातत्य याचे महत्त्व शिकवतो. जीवनात संकटे, अडचणी, अपयश येत येतच असतात, पण त्यामध्ये घाबरण्यापेक्षा आपला विश्वास दृढ म्हण ठेवणे गरजेचे असते. श्री स्वामी समर्थ हे एक महान संत होते, ज्यांनी हजारो भक्तांच्या आयुष्यात आशेचा प्रकाश दिला. जेव्हा आपण एखाद्या मार्गावर चालायला सुरुवात करतो तेव्हा अनेक अडथळे येतात, पण त्या मार्गावर स्वामींचे मार्गदर्शन असल्यास तो मार्ग योग्यच असतो. तेव्हा संकटांनी भरलेल्या वाटेवरून चालताना श्रद्धा ठेवावी, कारण त्या मार्गावर वरूनच यश आणि समाधान मिळते. येथील संकटे अनेक, परंतु घाबरू तू नको. रस्ता दाखवतील स्वामी, तू तो मार्ग कधी बदलू नको. देणारा तोच आहे, कारण ही ही तोच आहे. करता करविता ही तोच आहे. आपण करतो ती फक्त आपली श्रद्धा. माणसाच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्यांची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मांनीच होत असते. स्वामी समर्थांवर संपूर्ण श्रद्धा ठेवा. संकट कितीही मोठं असो, मार्ग नक्की सापडतो. शांती ही फक्त बाहेरच्या शांततेत नाही, ती आपल्या शांततेत आहे. शांती म्हणजे संघर्षाचा अंत नव्हे, तर शांती ही संघर्षातून उभारी घेण्याची तयारी आहे. शांती मनाच्या आत तयार करा, बाहेरची परिस्थिती बदलत जाईल. नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं, पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. चिमूट चिमूटभर पैसे जमा कर, हळूहळू का होईना. मला माहीत आहे बाळा, तुला खूप कर्ज आहे आणि ते तुला देणे आहे, पण तुझी तुझी परिस्थिती तशी तशी सध्या नाही बाळा. पण मला माहीत आहे की प्रामाणिक आहे, तुला कर्ज मुक्त होणे आहे आणि तू बाळा यातून सुखरूप बाहेर निघणार. ते कसं ती सेवा सांगतो बाळा. गौ शाळेत दर गुरुवारी तू चारा दान कर गौ मातेला किंवा वृद्धाश्रमात जाऊन जर जमलं तर त्यांची सेवा कर आणि या सेवेसाठी वार वेळ काही नाही बाळा, तू कधीही कुठे ही सेवा करू शकते शकतो. आणि जशी तू ही सेवा करू सुरू करणार, तू बघशील एकवीस दिवसाच्या आत तू पूर्णपणे कर्जमुक्त होशील. ही सेवा तू माझ्या लेकरांना पाठव, ही तुझी सेवा आहे बाळा, तुझे लाडके स्वामी. तर स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.